निघून जाताना मी खिडकीत बसलेय. जाण्याच्या आधी एकदा पाहतेय तिथूनच माझ्याकडे, माझ्या अचेतन देहाकडे अन माझ्याभोवती जमलेल्या लोकांकडे. नातेवाईक, मैत्रिणी, खूप गर्दी जमलीय. तसं कुणाचंच काही अडणार नाहीये. नसतंच अडत कधी. चालू राहते जगरहाटी. पण. साहजिकच आहे. धक्का बसलाय सर्वांना. असं अचानक कसं झालं? का केलं तिने असं? बोलली नाही कधीच. बोलायचंस गं कधीतरी, कुणाजवळ तरी. आम्ही होतो ना एवढ्या सगळ्या. खरंच? खरंचच होतात तुम्ही सगळ्या? किंवा एखादी तरी? होते कुणी इथले माझ्यासाठी? कधीतरी मी तुमच्या दारावर केलेली टकटक. नाही लक्ष वेधू शकली तुमचं. चिऊताई चिऊताई दार उघड. मी साद घालत होते जीवाच्या आकांतानं. नको होतं मला आसरा तुमच्या घरात. थोडे पंख वाढवायचे होते इतकंच. थोडी ऊब हवी होती. लागलं तर ये गं कधीही. उघडेन मी दार. देईन तुला ऊब. एवढाच आधार हवा होता शब्दांचा. पण थांब, माझ्या बाळाला तीट लावू दे. कधी संपलंच नाही. मग कधीतरी माझ्या शेणाच्या मोडक्या खिडकीत बसलेली मी एकाकी असहाय्य. न्हाऊ माखू घालून तीट लावून तुमच्या बाळांना फिरवताना तुम्ही चिमणेही होते सोबत. रस्त्यावरून जाणारे तुमचे आवाज ऐकू आले. काय गं, पण ती का नाही बांधत स्वतःचं घर मेणाचं? कशाला हवीय ती आमच्या सुरक्षित दारावर टकटक? ओरखडे उठतात ना मग आमच्या वेळेवर. नसतं का आवडलं मलाही माझं घर मेणाचं? चिमणी चिमणीचं घरटं बांधायला. चिमणा नव्हता माझा कधीच. भरकटला होता तो कुठल्यातरी अनोळखी प्रदेशात. माहिती होतं ना हे तुमच्या सगळ्यांनाच? तुमचे चिमणेही बोलले होते कधीतरी. मग फसफस ऐकली होती मी दारूच्या पेल्यांची. कधीतरी ऐकली होती मी तुमच्यातच माझ्याबद्दलची चुकचुक. वाटलं होतं मला सगळे चिमणे मिळून शोधून आणतील एक हरवलेला चिमणा माझा अन आपला मानला तर त्यांचाही. मग बसेन मीही सुरक्षित घरात तुमच्या कोंड्याळात. पण तुमची ती चुकचुक होती फक्त गप्पांच्या चहाच्या पेल्याभोवती आपलं घरटं सुरक्षित ठेवून केलेली. असं दुसऱ्यांचं काही ऐकलं की अभिमान वाटतो ना आपण किती सुखी असल्याचा, सुरक्षित कोंदणात राहत असल्याचा. खरं तर तेवढ्यापुरतीच ऐकायच्या असतात काळजाला टोचणाऱ्या कहाण्या. मग आपण जातो. जास्तीत जास्त उबेत व्हॉट्सॲप फॉरवर्डमध्ये टाकता येते. आपलीही थोडी भर. एवढा मोठा फिल्मस्टार जाण्याआधी त्याने बोलायला हवं होतं. एवढी थोर समाजसेविका, सांगायला हवं होतं तिने. केवढा पैसा होता जवळ. मोठ्या गायकीची मुलगी. काय कमी होतं ह्या सगळ्यांकडे? कधी काही कळलंच नाही. बोलायचं तरी, सांगायचं तरी. हीच ती वाक्यं परत परत येणारी. दिल्या असतील धडका त्यांनीही तेव्हा कुणाच्यातरी दारावर. ऐकणारे कान आहेत का कुठे? ऐकणारे कान?
आता माझीही चव लागेल एखाद्या किटी पार्टीबरोबर चहाला आणि मीही बनेन मग एक व्हॉट्सॲप फॉरवर्ड. बोलायचं तरी, सांगायचं तरी म्हणत.